हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Welcome back to my new vlog. तर आज सकाळची सुरुवात पहाटे तीन वाजल्यापासून झालेली आहे, कारण मी आणि माझ्या सासूबाई रो रोज नवरात्रीत पहाटेच्या आरतीला जातो. म्हणजे इथे सांगोल्यात अंबाबाई देवीचं मंदिर आहे, तिची छान अशी पहाटेची आरती असते आणि आम्ही दरवर्षी जातो, त्यामुळे आज चाललो होतो. आणि आजचा रंग होता लाल, त्यामुळे मी छान अशी लाल कलरची साडी नेसली होती. चहा वगैरे घेतला आणि मी रेड साडीमध्ये कशी दिसत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा कसला काळोख आणि अंधार सगळीकडे <laughs> पसरलेला आहे. रात्रभर पाऊस पडल पडत होता. आणि मग त्यानंतर आम्ही पोचलो अंबाबाई देवीच्या मंदिरात. तर गेल्यानंतर थो छोटीशी अशी रांग लागलेली होती आणि म्हणजे पहाटे चार वाजल्यापासून भक्त येण्यास सुरुवात होते आणि पहाटे सहा वाजता देवाची आरती होते, पण आमचं दर्शन लवकर होतं, त्यामुळे आम्ही लवकर येतो. आणि मग देवीला आम्ही गेल्यावरती आंघोळ घालण्यास सुरुवात झालेली होती. त्यानंतर आम्ही तिथेच अजून एक देवीचं मंदिर आहे, त्या देवीच्या मंदिराला गेलो. तिथे देवीला पण आंघोळ घालण्यास सुरुवात झालेली होती. आणि मग परत अंबाबाई देवीच्या मंदिरात आलो. मी आणि आईने देखील आज रेड कलरची साडी वेअर केलेली होती आणि आई हसत नव्हत्या म्हणून मी त्यांना म्हणाले की हसा की बघा आमची कशी जोडी. आणि त्यानंतर लाईन लागलेली होती आणि सोबतच पाऊस देखील चालू होता. पाऊस पण आई अंबाबाईच्या आरतीला आला होता आणि त्यानंतर आरती सुरू झाली. आरती करून घरी आलो आणि मी इतकी भिजलेली होती काय विचारू नका, कधी एकदा साडी काढू असं झालेलं होतं. मग त्यानंतर साडी वगैरे काढून ड्रेस घातला आणि गरम गरम असा चहा घेतला आणि अर्णवला शाळेला सोडायला तयार.
हॅलो गाईज, मी शाळेला चाललोय.
मी जेवण केलंय, मी जेवण केलंय,
हं? मी जेवण केले.
हम्म मी आता तुम्हाला आल्यावर भेटतो.
मी आल्यावर भेटतो.
हा, ह्याला मम्मी सारखं ब्लॉगिंग करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे तो म्हणतोय की मम्मी माझा पण व्हिडिओ कर ना.
मम्मा, चल चॉकलेट दूध
ओ बनवते. आधी स्कूलला जायचं, स्कूलवर आला ना एक ग्लास भरून तुला दूध देणार. माझं बाळ लय लय शान आहे. तू आल्यावर हाय ना आपण कुठं जायचं माहितीये का? अंबाबाईला. आमच्या अर्णवला ना अंबाबाई खूप आवडते. माझ्या अर्णवला सुखी ठेवा अंबाबाई.
हा आ
काय झालं, लागलं?
नाही
मग
इथं काय गेलं
होय, बस खाली, बस बस खाली, खाली बस.
भरलं. थुन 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 भुरु भुरु भुरु.
चिंत काढतात का मम्मीला?
अगं दुधाची ऍक्टिंग करतोय.
काय बी बोलतय डंबळ.
तुम्हारे को लाव
अरे ते काय, ते काय तसलं आहे व्हय, तुला तुला स्मरण लावलंय मी, स्मरण. अरे पांढर पांढर चालता
काय घोड्यावाली केलंय.
ये दाखवतला गंदा नकटा.
ए मम्मा,
छान दिसतंय ये इकडं माझं बाळ ग, लय कसलं मस्त दिसत ग. तेल मी तुला बदामवाला तेल आणलंय.
पेकी मग
अरे ते प्यायचं नसतं, ते डोक्याला लावायचं असतं.
कसं
बदाम खायचं असतं म्हणून तू म्हणतोय का बदामाचं तेल पीत जा म्हणून. मी याला रोज म्हणतोय बदाम खा, तर हा म्हणतोय बदाम पी, बदामाचं तेल पी. लय आगाऊ म्हणजे शान बाळ आहे एवढं. तर देवावरून आल्यानंतर सगळी कामं झाली आहेत. अर्णवला चारून शाळेत सोडायचंय आणि आता ह्याच्या पुढं काय करणार आहे तर बघत राहा मला पुढं कंटिन्यू व्लॉग.
खा चॉकलेट.
तर आज आहे गरबा नाईट, त्यामुळे मी आज गरब्यासाठी छान अशी तयार होणार आहे. तर आज बघूयात किती एन्जॉय करतोय ते. गरबा नाईटला सेलिब्रिटी आणि राजकारणी माणसं देखील येणार होती. म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी मिसेस मुख्यमंत्री अमृता फडणवीस आणि आपल्या सर्वांचा लाडका संजू राठोड आणि जान्हवी किल्ले.
नाही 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 जरा ओके ओके संजूसाठी जरा हात वरती.
कसे आहात सगळे? कसे आहात सगळे तुम्ही? आवाज अजून लाऊड पाहिजे. कसे आहात तुम्ही सगळे? हो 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 कोण कोण नाचणार आहे? कोणी नाचायचं? नाचा सगळे, नाचायचं. Come on, go!
नाचणार आहे सगळे, सगळे नाचणार. आता सगळ्या बहिणींसाठी.
जेव्हा ती लावते गंध आणि गळ्यात सोन्याचा नेकलेस, बनवते मला ती बंद, एका सेकंदात होतो मी स्पीचलेस. मराठी पोरगी संस्कृती जपते, एखादं थोडेफार तिथं जमते, पण जमते, बघूनच लपते, काय ती चालली काय ती नजर, फोटो काढतो सोडते. काली काली कुर्ती.